हॅलो गाईज, चला आपण आता घर स्वच्छ करते मी. सगळ्या व्यवस्थित झाडू मारून घेते. नीट गादी ही आवरली, झाडू मारून घेतला, दोन्ही घरे झाडू मारून घेतली. नंतर बाहेरचं पण झाडून घेतलं. खूप दिवसातून पुण्यातून आलते, कपड्याच्या घड्या घातल्या. खूप दिवसातून पुण्यातून आलते, म्हटलं आज घर जरा स्वच्छच करून घेऊया. टेबल आवरला, कपडे व्यवस्थित घड्या केल्या. नंतर भांडे पडले होते ते घासून घेतले. किचनवर सगळी भांडी ठेवली होती ती रॅकला लावून घेतली. किचन वाटा साफ केला. नंतर मस्तपैकी म्हणलं आज आपण स्वयंपाक करूयात. खूप दिवसानंतर पहिल्यांदा स्वयंपाक केला एक महिन्यानंतर. रोज मम्मीच करत होती घरी, मी काहीच केलं नाही घरी. नुसतं खायचे बसायचे, खायचे बसायचे. आता इथं पुण्यात आलं की स्वतः स्वतः करावं लागतं. बहीण लायब्ररीत जाते, एक टाईम ती करते, एक टाईम मी करते. सगळे भांडून भांडे झाडून करून घेतले, भांडे रॅकला लावले सगळे. सगळे व्यवस्थित भांडे लावले. एका ग्लासमध्ये चाकू हे सगळं जेवढं चमचे आहेत ते सगळं ठेवून घेतलं. सगळे पातेले हे सगळं ठेवलं, जे जे लागणार आहे ते तिथं ठेवलं साहित्य. भांडे घासायचं, स्वयंपाक करण्यासाठी जेवढी भांडी लागतात तेवढी मी काढून घेतली. आणि मग नंतर सगळं क्लीन केलं. किचन वाटा आहे. भाकरीसाठी साहित्य घेतलं. नंतर म्हणलं घरनं मम्मीने खूप सामान दिलं होतं, पीठ, शेंगदाणे सगळं. हे बघू शकता आमचं किचन घर. नंतर भाकरीसाठी पीठ घेतलं. मम्मीने घरून पीठ एकदाच दिलं होतं, ज्वारीचं जास्त पीठ दिलं होतं. मग भाकरी ही करून घेतल्या. फोनला चार्जिंग नव्हते, सारखं चार्जिंग लावायला जावं लागत होतं. थोडा व्हिडिओ झाला की चार्जिंगला लावत होते मी. नंतर भाकरी हे करून घेतले. मला भूकच नव्हती, मग काजल पुरतेच भाकरी केली, भाजी केली. का ती लायब्ररीत असते, तिची एक्झाम जवळ आली, त्यासाठी मीच हे करते. भाकरी बघू शकता माझी, भाकरी ही करून घेतल्या सगळ्या. नंतर भाजीचं साहित्य हे केलं. कांदा हे मटकीसाठी कांदा तळून घेतला. नंतर कोथिंबीर, त्याच्यात साहित्य टाकलं अजून काही.
हळद हे सगळं टाकलं. मम्मीने पुढे दिल, मम्मीने सगळ्या मसाल्याच्या पुड्या दिल्या ते त्या पण टाकल्या. चविष्ट लागते भाजी सगळे मसाले टाकल्यानंतर. मग घरून आणलेला मसाला टाकला. खूप तिखट आहे आमचा मसाला, त्याच्यासाठी थोडाच टाकला. जास्त तिखट आवडत नाही आमच्या काजलला. नंतर मटकी टाकली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि नंतर मग पाणी टाकून झाल्यानंतर खूप नंतर थोडं घाण झाली, ती साफसफाई करून घेतली. भांडे पडले की तसंच पडतात, म्हणून सगळी साफसफाई केली. नंतर जेवढे भांडे पडले होते तेवढे सगळे भांडे घासून घेतले. हे बघू शकता स्वच्छता माझी, एवढेच भांडे पडले. म्हणजे ते परत घासाय, म्हणलं चला आता घासूयात आपण, परत पडले की तसेच पडतात सकाळपर्यंत. मग परत मी घासतच नाही एकदा पडले की. सगळे भांडेही घासून घेतले, बेसिंगही साफ केलं. पिण्याचं पाणी लवकर सोडलं होतं, मग भरून घेतलं, नाही तर रात्रीचं एक वाजता सुटतो. लायब्ररीत जायचं होतं तिला डबा द्यायला. तिकडे गेल्यावर मी तिथेच थांबते स्टडी करत तिच्यासोबत. नंतर आम्ही उशिरापर्यंत लेटपर्यंत येतो रिटर्न माघारी. आता तिची एक्झाम आली, मग तिच्यासोबत रिटर्न यायला कोण नसतं, मग मी जाते तिच्यासोबत. स्टडी पण होतो तसा माझा. नंतर तिच्यासाठी टिफिन भरला. तिकडं टिक लायब्ररीमध्ये जेवण करते ती. डबा भरून गेले तिच्या. नंतर थोडे भांडे पडले होते ते कढई कढईमधली भाजी घेतल्यानंतर म्हणलं घासून जावं कढई. एक पण भांडे ठेवलं नाही घासायचं, सगळे घासले. भाकरी भरली, तिला जास्त भाकरी लागते, तीन भाकऱ्या भरले. माझ्या छोट्या छोट्या भाकरी असतात. नंतर थोडीशी भाकरी राहिलेली ती पण भरली, नाहीतर ती तशीच राहते शिळी, कोण खात नाही शिळी भाकर. मग राहिलेला कढई पण घासून घेतली. डबा पॅक केला, पाणी तर भरून झालं. सगळं कामावर म्हणलं डबा बिस्किटचा पुडा घेऊन गेले, फ्रेश झाले, घेतला डबा, कुलूप घेतलं, लाईट बंद केली आणि चालले. आमच्या पायऱ्या खूप फुले आहेत. मग नंतर लायब्ररीपाशी पोचले. बघू शकता, खूप जण इथं जॉब गव्हर्मेंट जॉबला लागलेले आहेत. सावित्री लायब्ररी पुण्यातली फेमस लायब्ररी आहे. नंतर वरती टेरेसवर ये म्हणले, त्यांचं डिस्कशन चालू होतं स्टडीचं. नंतर म्हणलं, ती म्हणली जा खाली तू अभ्यास कर. मग मी खाली आले, अभ्यास केला. मग नंतर मला भूक लागली, मग मी खाल्लं बिस्किट. नंतर झालं.